नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सिद्धकला अकॅडमीचे प्राचार्यांचा वाढदिवस आदिवासी आश्रम शाळेच्या मुलासोबत साजरा. वाडा शहरांमधील सिद्धकला कॅम्प्युटर अकॅडमी वाडाचे प्राचार्य व पत्रकार समीर अशोक म्हात्रे यांचा जन्मदिवस आदिवासी आश्रमशाळा सिद्ध रोड या ठिकाणी तेथील मुलांसोबत उत्साहात व आनंदात साजरा करण्यात आला. यावेळी सिद्धकला ग्रुपचे सर्व कर्मचारी वृंद तसेच आश्रम शाळेच्या अधीक्षिकाही उपस्थित होत्या. indianews28 साठी विवेक आळशी कॉलर जोडीला सचिन पाटील, वाडा मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
आई वडील सांगतायत किंवा नातेवाईक सांगतायत जा अमुक ठिकाणी ऍडमिशन घे, तर तसं ऍडमिशन करू नका. तुमची आवड जिथे असेल ती तुम्ही सांगा, त्यानुसार तुम्हाला पुढे मार्गदर्शन केलं जाईल. आणि आपल्याकडनं पण पुढचं जर शिक्षण करणार असाल तुम्ही 10वी 12वी नंतर आणि तुम्ही पैशाकरता अडताय तर त्या ठिकाणी तुम्ही मला येऊन भेटलं पाहिजे. का सर मला आता डॉक्टरच्या लाईनला जायचं आहे, मला इंजिनिअरिंगला जायचं आहे, परंतु पैसे नाहीत, तर आपल्याकडे अशी लोकं देखील आहेत का त्यांची कनेक्टिव्हिटी जर तुमची करून दिली तर ते पुढचा खर्च करायला तयार होतात, कारण ते मधल्या पिरियडमध्ये आपल्याकडे अटॅचमेंट होते. तर ह्या पद्धतीने तुम्ही माझ्या वाढदिवसानिमित्त एकत्र जमलात त्याबद्दल मी तुमचं ऋणी आहे. धन्यवाद. आता आपण केक कापून घेऊ.